आज आपण करूया पाटवडीची भाजी. त्याच्याकरता मी बेसन घेतलेलं आहे. पाटवडीच्या भाजीला लागणारं साहित्य, थोडी राई घेतलेली आहे, जिरा, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घेतल्या. मिरच्या आपण खलबत्त्यात चेचून घेऊया. बघा, खलबत्त्यात मी दोन मिरच्या चेचून घेतलेल्या आहेत. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, राई टाकून घेऊ, जिरा टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊ, थोडं मीठ टाकून देऊ, थोडी हळद टाकून घेऊया. आणि एक ग्लास पाणी एक ग्लास पाणी टाकून घेते. बघा, आता उकळी आलेली आहे, आपण थोडं थोडं बेसन टाकून लावून घेऊया. बघा, मी थोडं थोडं बेसन लावून फिरवून घेते, त्याच्या गुठळ्या व्हायला नको. बघा, आपलं बेसन बेसन छान प्रकारे सेट झालेलं आहे, याच्यात गुठळ्या बिलकुल नाही आहेत. बघा, मी एक प्लेट घेतलेली आहे. आता त्याला आपण तेल लावून घेऊया, छान प्रकारे ग्रीस करून घेऊया. बघा, मी ताटाला छान प्रकारे तेल लावून घेतला. ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, मग पाटोळ्या आपल्या अल अलगद निघतील. त्याच्यात आता आपण बेसन टाकून देऊया झालेला. बघा, गरम गरमच थापून घ्यायची. बघा, अशा प्रकारे मी थापून घेतलेली आहे. आता आपण याला थंड होऊ देऊया. बघा, आता हे थंड झालेलं आहे. आता आपण वड्या पाडून घेऊया. बघा, मी अशा प्रकारे वड्या कापून घेतलेल्या आहेत. बघा, मी सर्व वड्या कापून घेतलेल्या आहेत. पाटोळीच्या भाजीकरता लागणारं साहित्य, लसूण घेतला, थोडं आलं घेतलं, कोथिंबीर आणि जिरा घेतला. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेऊया.
बघा, मी अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच मिरची पावडर, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि टमॅटो टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊ. बघा, टमॅटो नरम झालेला आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया. मी वाटणाच्या भांड्यात पाणी घेतलेलं होतं, ते टाकून घेऊया. थोडं अजून पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा रस लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. झाकण ठेवून आता आपण उकळी काढून घेऊया. गॅस लोच ठेवायची. बघा, उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात पाटवडी टाकून देऊ. बघा, वड्या टाकून घेतलेल्या आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, आपली भाजी खाण्याकरता तयार झालेली आहे.